नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सांगली फळी भाजीपाला जात आहे लोकल. आवक आलेली तीन हजार चारशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली सात क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली पंधरा हजार पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर ओंतूर जात आहे चिंचवड, आवक आलेली पंधरा हजार दोनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर जात आहे चिंचवड, आवक आलेली सहा हजार दोनशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली चाळीस चारशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. पुढची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली सात हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली चार हजार तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली तीन हजार अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.